सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
सावली फाउंडेशनचा एक नवीन उपक्रम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आज अंबरनाथ येथील अनुग्रह अनाथ आश्रम येथे भेट देऊन येथील अनाथ आश्रमातील मुलांना श्रीखंडपुरीसह स्वादिष्ट जेवणाचे वाटप देखील करण्यात आले. सुखी ऑनलाईन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक भरत जतनराज नवलाखा यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. सावली फाउंडेशनचे अध्यक्ष जयवंत जाधव आणि पूर्ण टीमने आश्रमाची पाहणी केली. तसेच जर कोणतीही मदत लागली तर सावली फाउंडेशनशी संपर्क करा असं देखील त्यांना आश्वासन दिलं. तसेच एक समारोप गीताच्या माध्यमातून आश्रममधील पूर्ण टीमने सावली फाउंडेशनला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन सावली फाउंडेशनचे सरचिटणीस किशोर खरात यांनी केले. सोबत सावली फाउंडेशनचे उपाध्यक्ष नितीन घोक्षे तसेच सभासद दीपक जाधव, विकी भोईर, रमाकांत चव्हाण, सोनू माथारू, धनंजय कुमुदकर उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सतीश भोसले, कल्याण डोंबिवली अध्यक्ष अशोक गवळी आणि आदरणीय नारायण मामा यांनी हजेरी लावली. सावली फाउंडेशनचे गोरगरीब लोकांना कार्यक्रम आणि मदत करत राहतील असे त्यांनी आश्वासन दिले. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर.